नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, Post Office Bharti दोन हजार चोवीस जुलैमध्ये जे काही फॉर्म भरले होते, आता त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये तुमचं नाव चेक करू शकता आणि मेरिट सुद्धा पाहू शकता. आणि या पद्धतीने तुमचं नाव कसं चेक करायचं आणि मेरिट किती लागलेलं आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, तुम्हाला मेरिट लिस्ट चेक करण्यासाठी तुमच्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे आणि जी डी एस ऑनलाईन हे सर्च करायचं आहे. त्यानंतर पहिला जो ऑप्शन येते त्यावर क्लिक करून थोडं झूम करून घ्यायचं आहे आणि झूम केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसणार आहे मित्रांनो, G D S online engagement schedule जुलै दोन हजार चोवीस शॉर्ट लिस्ट कॅन्डिडेट नेम असं ऑप्शन दिसणार आहे. त्यावर क्लिक या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल आणि त्यानंतर मित्रांनो, त्यामध्ये आपण ज्या राज्यामध्ये राहतो त्या राज्य राज्य सिलेक्ट करायचं आहे, म्हणजेच महाराष्ट्र यावर क्लिक करा. मित्रांनो, एक तुम्हाला एक पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या महाराष्ट्र राज्यावर क्लिक करायचं आहे. महाराष्ट्र राज्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर स्क्रीनवर दिसेल की लिस्ट ऑफ शॉर्टलिस्ट, या पर्यायावर क्लिक करून ही लिस्ट यादी तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमचा रिझल्ट पाहू शकता. पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर या पी डी एफ मध्ये सर्व माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. G D S online engagement schedule दोन हजार चोवीस. मित्रांनो, तुम्ही जी यादी बघत आहात त्या यामध्ये तुमचं नाव आहे का हे पाहणं गरजेचं आहे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर नाव असेल तर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डिव्हिजन दिलेले आहे, त्यांनी त्या डिव्हिजनमध्ये जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे सर्वप्रथम पहिल्यांदा. आणि तुमचं ऑफिस त्यामध्ये दाखवलेलं आहे, त्यानंतर पोस्ट दाखवलेला आहे आणि त्यानंतर पोस्ट नेम असा ऑप्शन दाखवलेला आहे आणि तुमचे मार्क त्यामध्ये कॅटेगरीनुसार दाखवलेला आहे. आणि तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कुठे करायचं आहे आणि कुठे जायचं आहे त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही सर्व माहिती पाहू शकता. या यादीमध्ये तुमचं नाव पाहण्यासाठी जो तुम्ही फॉर्म भरला होता त्यामध्ये रजिस्टर नंबर टाकून तुम्ही तुम्ही तुमचं नाव पाहू शकता मित्रांनो. यामध्ये पहा मेरिट लिस्ट कश कशा पद्धतीने लागलेलं आहे. ओपन असो किंवा ओबीसी असो किंवा ई डब्ल्यू एस असेल, सगळ्या सगळ्यांचं तुम्हाला या पी डी एफ मध्ये दिसेल. आम्ही दोन तीन वर्षापासून ब-, पासून बघतो, यामध्ये मेरिट लिस्ट हे भरपूर लागत आहे. आता पण मेरिट लिस्ट खूप लागलेलं आहे, जसे की सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव असं लागलेलं आहे मित्रांनो कॅटेगरी वाईज नुसार. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.